येते म्हटलं मी हं.
अगं येतो ना, नाही तर मी सोबत.
नाही नाही, त्या सोनूने ताई येऊन राहिल्या ना, आम्ही चाललोय तर त्यांना पण घ्यायचंय काही, मग आम्ही लेडीज लेडीज चाललोय.
अच्छा, ग्रुपनं चालले का?
<laughs> ग्रुप नाही, दोघीच जणी आहेत, सोनूने ताई आहेत आणि त्या काळपंडे आहेत.
अच्छा ठीक आहे मग, अं, घेऊन ये तुझं सामान जी, मग काही राहिलं तर आपण जाऊ मग.
हो चिल्लर चाल्लर घेऊन येते म्हटलं मी, थोडंफार घरच्यासाठी पण पाहिजे मला काही सामान, माझ्यासाठी पण पाहिजे, ते घ्या आणते. आणि मग बारशाच्या यासाठी मग राणीचं म्हणणं आहे ना, मी येतो मी येतो, मला माझ्या स्कूलमधून आलं की जाऊ, मग ती असली त्या दिवशी जाऊ, मग उद्या सुट्टीच आहे ना, उद्या जाऊया म्हटलं मग.
अं, चालते हो, उद्या संडे आहे ना, हो चालते चालते. मग मी आज मस्त एकटा घरी आराम करतो मग जरा, चला.
<laughs> हो आज मस्त एकटेच घरी करा आराम आ? <laughs> घरी आहे पा मी चालली, तुम्हाला तर म्हटलं नाही तर राहू देते.
नाही ग, तुझा प्लॅन ठरलेला आहे, जा तू. माझं काय वेळेवर ठरलं नाही, माझं काय तुला माहित आहे, फोन आला की चाललो मी. पण जाऊ दे आता, फोन स्विच ऑफ करतो आणि एक झोप काढतो चांगली.
<laughs> पाहिजा ऑफिसचा फोन नाही यासाठी फोन स्विच ऑफ करून ठेवसान, राणी यायची आहे अजून घरी, दरवाजा लावून घेसान आणि उघडसानच नाही.
अरे नाही वा, गंमत किती, स्विच ऑफ नाही करत फोन.
<laughs> बरं येते मी हा.
हा जा, पैसे घेतले?
हो घेतले ना, पाच मी दरवाजा उघडून जाते हा.
हो हो, मला कुठं झोप लागते ग म्हणतो मी, पण काय झोप नाही लागत, टीव्हीच पाहतो थोड्या वेळ. हो, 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 हो. चला एक मस्त झोप काढतो आता. किती वाजले? दोनच वाजले ना, राणी न्यायला टाइम आहे अजून, झोपते.
हा चला ताई, हो झालं माझं. हो बस मी खाली जाते बघा. हो या तुम्ही पण. हो चालली मी.
हो जा.
पप्पा या ना, वाव, ब- म- आपण इथंच घेऊया, हे दुकान खूप छान आहे, माझ्या फ्रेंड्सनी सांगितलं होतं.
राणी
हा, चल चल इथेच घेऊ. असं करतो का नाही तर म्हणता तू इथं बाळाचे कपडे पाहून घे, मी अं, ते हे पाहतो पाळणा.
अहो ते आशाताई म्हणत होत्या पाळणा घेतो म्हणत मी.
आशा घेते का?
हो आशाताई म्हणत मी पाळणा घेते म्हणत, काही कपडे वगैरे घेत नाही म्हणत कोणाला.
असं का? मग पाळण्याचं मग टेन्शन नाही बा, आशा घेते तर. बरं मग चल मग बाबूचे कपडे पाडून पाहून घेऊन मग वहिनीची साडी गिडी घ्यायला लागेल ना काही, ते नाही का ते काही घ्यायला लागत नसते.
वा वा घेऊ ना, त्यात काय आहे, घ्यायचं काय म्हणजे ते कसं असते काय हे थोडी असते, आपण घेतली तर चांगलंच. तसं त्यांना ताई नाही म्हणतो त्या, कारण आता त्या सांजेच्या वेळेस खूप साऱ्या साड्या आल्या ना त्याले, पण म्हटलं एखादी पाहू वाटलं तर, नाही तर मग बघू.
मम्मी चल पहिले बाळाचे क्यूट क्यूट ड्रेस पाहू ना, ते मला छोटे छोटे मोचे, छोटे छोटे शूज आणि ते छोटे छोटे कपडे घ्यायचे आहेत ना.
हो
<laughs> सगळ्या कार्यक्रमात एक्साइटमेंट फक्त माझ्या राणीची असते. हा चला, बाबूसाठी कपडे पाहायचे काय छोटे छोटे, आणि राणीसाठी घ्यायचे काय छोटे छोटे कपडे? एक गल होतं, एक टोपी, हा हातमोचे ते घ्यायचे का राणीसाठी?
<laughs> मी काय लहान आहे का आता?
अरे अरे धावू नको, हळू चल, पाहशील आतमध्ये आतमध्ये लो- लोटते.
या राणीला तर कशाचंही हरिकच आहे बाई. राणी ट्युशन पाळली आहे पुरीनं फक्त या शॉपिंगसाठी.
जाऊ दे ना का मम्मी, ऐ, बाळाचं एवढं बारशाचा अं, खरेदी चालू आहे, शॉपिंग चालू आहे, मी नाही त्याच्यात. तो मोठा झाला की मला रागवील ना, म्हणेन दीदी माझ्या बारशाच्या शॉपिंगला तू गेली नव्हती असं म्हणेन तो मला. मग
अरे भाऊ, एकदम म्हणजे महिनाभराच्या लेकराचे कपडे भेटतील का इथं?
हो हो हो, भेटतात या. एक म्हणजे ब- पहिल्या दिवसा लेकरापासनं तर आपल्याकडे बारा वर्षाच्या लेकरापर्यंत अं, कपडे आहेत. गोलोतो, टोपी, स्वेटर, मोचे सर्व.
हा, बरं, एका महिन्याच्या लेकराचे दाखवा हा.
पप्पा, हा मस्त आहे. मम्मी, बघ ना, बघ ना, हा किती क्यूट आहे. याला या याच्या टोपीला शेपटी पण आहे.
राणी, असं हात नाही लावायचं बेटा एकदम. आपण घेतलाय का तो?
अरे पप्पा, मग हात लावून बघणार मी तर समजीन कसा? बघा बघा, रुतत नाही, रुतत नाही, अंगाला रुतत नाहीये. हाच घ्यायचा बाळासाठी. सॉफ्ट सॉफ्ट कपडे घेतले पाहिजेत.
आणि हाताला घासतं का तू? मिळाले का तू? खराब होते ना ते.
पप्पा, मग घासून नाही पाहणार तर समजीन कसं रुतते की नाही रुतत तर? राणी, ते दाखवतील तुला.
अह, अं, दाखवून द्या भाऊ.
हे बघा, इथे सर्व लावलेले आहेत. हे जे आहेत ना, हे एकदम अं, एका महिन्यासाठी लेकरासाठी समजा. आणि लंगोट वगैरे त्याच्यासोबत आणि एक पॅन्ट पण आहे त्याच्यासोबत. आणि इकडे जे हे वर लावलेले हे सहा महिन्याच्या लेकरापर्यंत.
नाही नाही, आपल्याला बस महिनाभराचंच लेकरू समजा धरा तुम्ही ते वीस पंचवीस दिवस महिना धरा.
आता पिंक नको, पिंक नको. म- मुलगा आहे ना, बेबी बॉय आहे, मुलगा आहे, तर तुम्ही ना त्याला ब्ल्यू ब्ल्यू रंगाचे दाखवा सगळे कपडे.
हा, बेबी बॉय आहे का?
हो, माझा छोटा भाऊ आहे तो.
अरे बापरे, हो का?
माहिती आहे का काका, खूप क्यूट आहे तो. मी त्याला दवाखान्यातच बघितलं होतं ना, तरी सुद्धा माझ्याकडे बघत होता. त्यांनी मला ओळखलं होतं की दीदी आहे म्हणून मी.
राणी.
<laughs> हो का?
माझ्या मोठ्या बाबाला मुलगा आहे ना. आणि माहिती आहे का, त्याचा आता बारसा आहे ना, तर त्याच्या बारशाची शॉपिंग आहे आज. आम्ही ना, माहिती आहे का, त्याच्या बारशाला अं, त्याला ड्रेस घेणार आहे, खूप सारे ड्रेस घेणार आहे त्याला, कारण त्याला रोज घालायला पण लागतात ना. तर तुम्ही काय करा, आम्हाला ना सॉफ्ट सॉफ्ट आणि चांगले महागातले पण स्वस्तात द्या, कारण आमच्या बाळासाठी आम्हाला खूप सारे ड्रेस घ्यावे लागतील ना. मग तुम्ही सगळे ड्रेस महागात लावणार तर मग आमचं बजेट हुकून जाईल ना.
<laughs> राणी, ड्रेस सिलेक्ट करतो, काका भाव लावतात बरोबर.
हो हो, घ्या, पाहून घ्या न, बघ बघू आपण नंतर.
नाही नाही, असं कसं? तुम्ही जर भाव करणार नाही, आम्हाला जर स्वस्तात देणार नाही, तर मग आम्ही एकच ड्रेस घेऊ. आणि तुम्ही जर आम्हाला छान स्वस्तात द्याल ना, तर आम्ही चार पाच ड्रेस घेऊ. म्हणून तुम्ही पहिलेच सांगा मला की तुम्ही बरोबर लावाल ना. माझ्या छोट्या भावासाठी घ्यायचे आहेत ना. मी मी त्याच्यासाठी बार्गेनिंग करतच नव्हती, पण ना त्याच्या बारशाचा कार्यक्रम आहे ना, तर आम्हाला पंगत पण द्यावं लागते.
राणी.
<laughs> अच्छा अच्छा, पंगत द्यावं लागते का? मग पंक्तीत खर्च होणार आहे ना, म्हणून मग कपड्यांमध्ये पैसे वाचवायचे. ठीक आहे, मग लावतो बा मग मी बरोबर स्वस्तात तुला कपडे. तुझ्या भावाचा बारसा आहे का?
Thank you काका.
<laughs> खूप बडबडी आहे ती. राणी, पहिले कपडे सिलेक्ट कर, चल.
<laughs> लेकरं बोलकेच चांगले असतात. <laughs> बाबू, आपल्याजवळ ना कॉटन मध्ये आहेत, अं, जे, अं, होजिरीती आहेत. होजिरीचे कपडे कसे सॉफ्ट राहतात लेकराले. कॉटन आता उन्हाळा आहे तर कॉटनचे पण तुम्ही पाहू शकता. उन्हाळ्यात अं, घरी घालायसाठी म्हणा का तसंही म्हणा, कॉटनचा कपडा कसा धुतला की नरम पडते आणि उन्हाळ्यासाठी चांगला राहते.
हो, दाखवून द्या ना तुम्ही. मंदा, पाहिले का तू तिकडे? नाही तर ये ना, हे भाऊ दाखवतात.
हो आले. मम्मी चल ना, ते तिकडे ना मी बार्गेनिंग केली मम्मी. हो, बडबड बडबड करत राहते कुठे आली की. तुला सांगितलं ना का, असं कोणासोबत बोलतो का जात जाऊ म्हणून.
अगं ते दुकानवाले काका आहेत, कोणी नाही दुकानवाले काका आहेत. मग बार्गेनिंग दुकानवाल्यासोबतच करशील ना, मग कोणासोबत करणार आहे? बघ मी पहिलेच भाव करून घेतला, आता ना किती ड्रेस घेतले चालतात ते काका आपल्याला स्वस्तात लावतात. ये तू लवकर बघ, सिलेक्ट कर लवकर ड्रेस.
मला कॉटन सिल्कमध्ये दाखवा तुम्ही.
इथे ला आहेत ताई, हे बघा, ही ही पिवळी आहे ना, ही कॉटन सिल्क मध्येच येते. याचे काठ बघा ताई, एकदम ब्रॉड आहेत, एकदम हेवी लुक देतात.
हम्म, आणि ही ही गुलाबी?
ही बनारसी मध्ये येते.
अच्छा, नाही कॉटन सिल्कच द्या. त्यांच्याजवळ तशा खूप झाल्या त्या साड्या घालतही नाहीत त्या. अं, याच्यात कलर नाहीत का मग या पिवळ्यामध्ये? एक मिनिट. हां हॅलो.
हा अच्छा, मी आलो इथं. हेच ना वस्तुकल्प, कुठे आहे तो?
हां वर आहे, वर या तुम्ही, वर आहे.
अच्छा वरती का, बरं ठीक आहे.
हा दादा म्हटलंय पिवळ्यामध्ये काही रंग असतील तर दाखवा. ही पिवळे दाखवा मला.
हो ताई, याच्यात तुम्हाला तीन रंग भेटतील. एक मरून कलर आहे, एक हिरवा आहे आणि एक हा पिवळा.
हम्म, मरून हिरव्यापेक्षा तर हाच बरा दिसते.
बसा भाऊ.
हा पाहा, हा कसा वाटते?
ते पा, तू पा ना ग, ते साडीतलं मला काय कळतं ते पान ते तुझ्या हिशोबानं घे.
हा म्हटलं आता यावेळेस ना कॉटनमधूनच घेते बहिणीसाठी. त्या काठापदराच्या पैठणी जे दोन तीन आल्या त्याला मागे. आता सांजेच्या वेळेस सगळ्यांनी साड्या घेतल्या त्याला चांगल्या चांगल्या, तर आता ना अशीच घेते, म्हणजे कसं ते घालू शकल्या पाहिजेत अं, याले. कॉटनची साडी कशी राहते, कॉटन सिल्क कधी घाला रिचच दिसते. आणि बघायचे काठ बीट मस्त आहे, असे कार्यक्रमाला छान शोभून दिसतात. आणि उन्हाळ्यात कार्यक्रम असल्याच्या त्यांना जास्त हे नाही.
हा ते बघ ना तुझं काय आहे ते बघ बघ घे काय आहे तर.
ठीक आहे दादा, ही ठेवा एक साईडला आणि एक ना मला अशी प्युअर कॉटनमध्ये दाखवा. अं, थोडंसं प्रिंट रंग असला तर चालेल. म्हटलं अ त्या वहिनीच्या आईसाठी घेते एक.
घे ना.
हो म्हटलं आता बारा महिने झाले त्या वहिनीचं करून राहिला, एवढं हे करून राहिला कार्यक्रम आहे त्या निमित्ताने घेतलं जाते, तसं कोण घेते?
हा, ठीक आहे घे ना, घे, काय त्यात काय आहे, घे. सतुबाईसाठी घे मग एक.
नाही नाही ते आपलीच आहे, कधी घेतल्या जाते तिले. त्या मामीजीसाठी घेते फक्त आता, सतुबाईसाठी नाही घेत अजून, पाळणा घ्यायला लागते.
तुझ्या मनानं पा, नाही तर घेऊन घे, सतुताईसाठी घे एक, काय फरक पडते, साधारण घे.
नाही आता त्या मामीजीसाठीच घेते, सतुबाईसाठी मग घेता येते पुढे मागे कधी. आता एक ना दादा अशी चमचमी नका दाखवू, साध्यातून दाखवा, म्हणजे वयस्कर व्यक्ती घालू शकली पाहिजे अशातले. पण जास्त झकपक नका दाखवू, त्यांना आवडत नाही फारसं असं.
ठीक आहे, ते आहेत ना कॉटन मध्येच दाखवायचे का सिंथेटिक मध्ये?
नाही थोडीशी कॉटनमध्ये काटबीट असली तर जरा बरं वाटते द्यायला कोणाला कार्यक्रमानिमित्त, जसं एकदम सिंथेटिक मग ते खूपच हे वाटेल ना. दाखवून द्या ना तुम्ही दोन तीन.
बरं आशा तू घे, मी एक फोन लावून येतो.
हो.
या बायाले तर साडी स्वतःसाठी घेणं असो का दुसऱ्यासाठी घेणं असो, लवकर तर आटपतच नाहीत. आता लोक चार पाच ड्रेस घेतलेच नाही माय, म्हणून तर मला शॉपिंग बिपिंग या आशा संग लय बोर होती. साडी घ्यायची म्हटली की ते दिवसच गमावते.
आणखी मला ना दादा अं, ते ना आता नवीन आलंय बघा, असं असं त्याच्यात ना अशी लेस लेस नसते, काय म्हणू शकतो आपण त्याला, धागा असते असा छान असा वर्क असते आतमधल्या आतमध्ये, खूप अशी पातळ असते. जाऊ दे, नाही म्हटलं होतं पण लेकरासाठी एक ड्रेस घेतेच. काही लेकराचा ड्रेस नाही घेतला चांगला वाटते का? किती पाळणा घेऊन किती काही काही घेऊ. हा इथं लावलेला हा चांगला वाटू राहिला ब्ल्यू रंगाचा, ह्याच्यावर मला वाटते मोचे बिचे आहेत वाटते सगळं. हा सेट घेऊन घेते एक.
दादा इथे पाळणे मिळतील का?
हो हो, पाळणे आहे, वॉकर आहे, झुला आहे.
अं, ठीक आहे. अहो आहेत म्हणतात, द्या ना दादा. मला पाळणा पाहायचा होता. मग कसा फायबरमध्ये भेटेल का आपल्याला, कसा स्टीलचा भेटेल?
नाही, आपल्याकडे सगळं फायबरमध्ये आहेत. वॉकरीचंही फायबरमध्ये आहे, पाळणे फायबरमध्ये आहेत, पण चांगले आहेत, क्वालिटी चांगली आहे एकदम. तुम्हाला व्हेरायटी पण भरपूर भेटेल, डिझाईन पण वेगवेगळ्या आहेत, रंग पण आहेत छान, आणि त्याच्यासोबत गादी पण येणार.
हो का, फायबरचं का मग? अच्छा बरं, दाखवून द्या ना मग.
का ग, फायबरचं ते चिरायची भीती नाही राहत. लोखंडाचा घेणे एकदाचा टेन्शन नाही.
लोखंडाचा न्यायला किती भारी जाईन तो. हे फोल्डिंग होत असतात ना, व्यवस्थित नेले जातात गाडीत.
स्टीलचा पाहू, लोखंडाचा पाहू, फायबरचा जरी फोल्डिंग होते ते होते, पण तरी चिरला काही झालं काय सांगता येते. त्याच्यापेक्षा ते लोखंड म्हण का स्टील म्हण, कसं अमरच होते, कोणाच्याही कामात पडते नंतर.
बरं आता येईल म्हटलं ते पाहून घेऊ ना मग, रेट काय आहे, कसं काय आहे, तर कोणता पुरते कोणता नाही. हा आता आलोच तर पाहून घेऊ मग.
ते इथे लावलेले आहेत ताई, पाहून घ्या.
अ, हो म्हटलं दादा, मग याची काही गॅरंटी राहील का? म्हणजे फायबर वगैरे चांगलं राहील, जसं चिरलं बिरलं तसं तर नाही होणार काही?
नाही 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 नाही, त्याची गॅरंटी राहते. आणि हे फायबर म्हणजे काय प्लास्टिक नाही आहे ताई, बघून घ्या तुम्ही, एकदम इम्पोर्टेड आहे, बघून घ्या. जाड बघा, थिकनेस बघा किती छान आहे, आणि गादी बघा, गादीचं फोम बघा किती जाड आहे. आणि विशेष म्हणजे हे पूर्ण फोल्डिंग होते, पूर्ण हे निघते, याला नट आहेत बघा, हे हे काढलं की पूर्ण असं तुम्ही बॅगमध्ये घालून कुठेही नेऊ शकता. असं आहे, असं नाही की इथंच ठेवता. म्हणजे कसं आहे, लेकरू मोठं झालं अं, की तुम्ही गुंडाळून सज्जावर ठेवून देऊ शकता. हे असं अडगड नाही की बा असंच ठेवा तसंच ठेवा. बघा बघा, पूर्ण मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवतो. ते पूर्ण असंभव होते, पूर्ण तुम्ही याला असं पॅक करू शकता.
हा छान आहे, दिसायला छान आहे.
अशा हे फायबर दिसायला चांगलं असते, हे तुटायची, पडलं धडलं की चिरायची भीती राहते. माझा ऐक, एकदा लोखंडाचा घे ना, स्टीलचा घे. तुला लोखंडाचा खराब वाटत असेल तर स्टीलचा घे.
अहो बघू तर द्या दादा, रेट काय राहील त्याचे?
हे साडेचार पासून, साडेचार, हा साडेसहा, साडेआठ, बापा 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 बापा, साडेचार हजार आता लोखंडाचा करून घेतला तर जन्म भरपूर ते. याच्या अं, बारा महिन्याच्या वर लेकरू झोपू नाही शकणार का भाऊ? भाऊ तसंही बारा महिन्याच्या वर लेकरू पाळण्यात झोपतच नाहीत. असं थोडी असते भाऊ, लेकरू लय दिवस पाळण्यात झोपतात. हे लहान लेकरासाठी आहे दादा, पाहून घ्या तुम्ही.
पहा ना पहिले नाकच लावता येतात. दादा याच्यात रंग आहे का?
ते इथे लावलेले आहेत, ते सर्कलच रंग लावलेले आहेत.
वाव मम्मी, हा टेडी पाहून ना तर बाळा तर खूपच खुश होईल.
अगं राणी किती वाजले आता, ठेव वरती गुंडाळून. कशाला तू परत कपडे काढले? बघितलं ना बेटा सगळं सामानचे. आ आता परत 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 काढून असं खराब करते का तू ड्रेस? आता ते असे कशाला मांडून ठेवले ते? आ व्यवस्थित पॅक करून दिलं होतं ना ते दुकानवाल्यांनी, छान होतं ना, मस्त न्यायला सोपं. आणि तिथे बघितलं ना आपण सर्वांनी.
अगं मम्मी बघू दे ना, <laughs> किती छान का छोटूस. हा ड्रेस बघ, हा ड्रेस बघ किती छोटूस आहे. आणि हा टेडी <laughs> मम्मी मला पण घ्यायला पाहिजे होता एक असाच छोटूसा, माझ्याकडचा खराब झाला ना.
मग तिथे का नाही घेतलं बेटा? आ
हम्म, माझ्या लक्षातच नाही आलं. मी ते बाळाचे बाळासाठी खेळण्या घ्यायच्या एक्साइटमेंट मध्ये विसरूनच गेली की मला पण घ्यायचं होतं. मम्मी मला पण घ्यायचं होतं ग, विसरलीस ग मी आता का?
आता डबल गेली ना पप्पासोबत तेव्हा घेऊन येजो. आता तुका लहान राहील का हा? आता जरा अभ्यासाला लागतात, पेपर जवळ आले ना. कर बरं गुंडाळ पडती, मला झोप आली इकडे. जा, तुझे पप्पा काय करेल हॉलमध्ये, जा बोलवणार त्यांना. किती वाजता झोपतात? मला सकाळी लवकर उठावं लागते. तुम्हाला काय आहे, तुम्ही मस्त वेळेवर उठता, मला किती लवकर उठावं लागते. जा बरं राणी, ते ठेवून दे सर पटकन आता.
हा, एक मिनिट एक मिनिट मम्मी. <laughs> हा, बोल मम्मी, एक गोष्ट राहूनच गेली.
आता कोणती? पप्पा आले, चला पाव एक कसा पसारा मांडून घेतला हिनं. झोपायचं कुठं? जा तुझ्या रूम मध्ये जा झोप.
अगं मम्मी, ऐकून तर घे, एक महत्वाची गोष्ट राहून गेली ना. आता बाळाला खेळणं कुठे आहे मग? बाळासाठी तो छोटा वाला कुडकुड कुडकुड वाजते ते ते खेळणं तर आपण घेतलंच नाही. आणि आणि आ- आत्या त्याला पाळणा घेईन तर ते पाळण्यावर बांधण्यासाठी असते ना एक ते असं अं, असं ते ग रुचीच्या भावाच्या पाळण्यावर नव्हतं का बांधलं? तू नव्हतं बघितलं का? तो ना ते असं फिरते मम्मी गोल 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 गोल, आणि मग बाळ खूप हसते, खेळते, त्याला पकडायला करते. अं, त्याला त्याची त्याला खूप मजा येते. आपल्या बाळासाठी पण घ्यायचं होतं ग, विसरूनच गेली ग मम्मी मी.
अरे खुडखुडा बरोबर आहे मंदा. <laughs> राणी बरोबर आहे बेटा, खुडखुडा घ्यायला पाहिजे होता. हे त्याला काय समजते? ट्रेडिंग बॉल बॉल आतापासून खेळते का तो? खुडखुडाचं कसं पाहिजे असतं मंदा, एखादा खुडखुडा बघशील इथं खालूनच घेऊन येशील.
हो की नाही पप्पा? मला माहिती आहे ना.
बरं, आता गेलो ना तर घेऊन या, तुम्ही पण आणला चालते हो, हा.
पप्पा बघून आणाल, नाहीतर त्याला जर त्याला जर क्रॅचेस वगैरे असले ना तर बाळा म्हणजे त्याला जसं कोणी बिनी असले ना पप्पा, तर बाळाला ते रुतू शकतं. मग बाळाच्या हातावरती तोंडावरती क्रॅचेस पडतील ना, तर पप्पा थोडं सांभाळूनच आण जा हं. बघून बघून आणसाल, पूर्ण चेक करसाल, नाही तर ना राहू दे तुम्ही. मी मी सोबत असली ना त्या दिवशी घेणार. बघितलं ना पप्पा, मी किती छान बार्गेनिंग करते दुकानदारासोबत. हं, कसं मस्त मला येते की नाही पप्पा बोलता? मी व्यवस्थित भाव करते की नाही पप्पा?
हम्म, बरोबर करते मंदा. मी काय म्हटलं, आता आता आपल्या घरातलं कुठलंही सामान आणणं असो, किराणा असो, काही कुठला कोणाचे कपडे असोत, आता राणीकडेच देऊन देऊ आपण ते. राणी, तूच आता सगळं सांभाळत जात जा, सगळं घेऊन येत जाशील हा व्यवस्थित.
अरे पण पप्पा, मला उचलणार कसं ते? आणि मला गाडी कुठं चालवता येते आणि मला दुकान कुठं माहिती आहे? ते दुकान तर मी विसरून पण गेली. आता परत जायचं म्हटलं तर मला नाही जाता येत त्या दुकानात.
अगं राणी, पप्पा गंमत करत आहेत. चल उचल दे. चालली मोठी भली गेली शॉपिंग करणारी. हो.
<laughs> माझं सोनल पिल्लू हुशार आहे, मस्त करते बार्गेनिंग, छान बोलली. बरोबर आहे बेटा, असंच बोलायचं, पण कोणासोबत नाही बोलायचं हा, मम्मी पप्पा सोबत असले तरच, नाही तर अनोळख्या लोकांसोबत बोलायचं नाही बाप्पा.